ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
भाजपा महिला मोर्चा प्रदेश अध्यक्षा चित्राताई वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली महिला मोर्चा ठाणे जिल्हाध्यक्षा रेखाताई राजन चौधरी यांच्या उपस्थितीत महिला मोर्चा अंबरनाथ शहराध्यक्षा सुजाताताई भोईर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी आगामी येणाऱ्या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कल्याण लोकसभा मतदारसंघातील अंबरनाथ विधानसभेतल्या शहरातील व विभागातील महिला मोर्चाची आढावा बैठक घेण्यात आली. ही बैठक सुजाता भोईर यांच्या निवासस्थळी पार पडली. सदर बैठकीत महिलांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधानपदी आपणास निवडून देण्याकरिता महिला मोर्चा ठाणे जिल्हाध्यक्षा रेखाताई चौधरी यांच्याकडून मार्गदर्शन करण्यात आले. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांसाठी तसेच सर्वसामान्य लोकांसाठी जनहितासाठी केलेल्या विविध योजना लोकांपर्यंत कशा कशा प्रकारे पोहोचवता येतील याविषयी चर्चा करण्यात आली. सदर बैठकीमध्ये अंबरनाथ शहरातील सर्व महिला मोर्चाच्या कार्यकारिणी व पदाधिकाऱ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान स्थानी बसविण्याकरिता "अबकी बार 400 के पार" असा नारा करत घरोघरी लोकांपर्यंत जाऊन नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवण्याकरिता प्रयत्न करण्याचे आश्वासन सुजाता भोईर यांनी दिले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.